मानव उत्थान सेवा समितीद्वारे पूजनीय श्री गुरुदेव सत्यपालजी महाराज प्रेरणेने मिशन एज्युकेशनच्या माध्यमातून भारतभर शालेय पुस्तकांचा वाटप व दुर्बुडीत भूकंपग्रस्त लोकांना अत्यावश्यक गरजू वस्तूंचा वाटप केला जाते. अशा प्रकारे भारतभरात जनकल्याणाचे कार्य केल्या जात असतात. सत्यपालजी महाराज त्यांच्या प्रेरणेतून शहापूर व भंडारा शाखेच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील कोलंबी देवी येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत पूजनीय महात्मा हरिशा बाईजी व महात्मा पारमार्थी बाईजी यांच्या प्रथम उपस्थितीत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शालेय वह्या, पुस्तक, पेन्सिलचा वाटप करण्यात आला. त्यावेळी राधेश्याम सलोकर, दीनदयाळ पडोळे, भगत बाबू, मोहन चित्रीव, रितेश श्रावणकर, पौर्णिमा चित्रीव, श्रीहरी पडोळे, अनिता चकोले, सुनीता आंबागडे, महेश जावळकर, प्रवीण भोंदे व अशा प्रकारे उपस्थितीत कार्यक्रम पार पडले. Pravin Bhonde, The Sting Operation News, Bhandara.